वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
आज अभिषेक घेण्यात आला. अभिषेकाचं कारण असं आहे की आपल्या गोसेवा आयोगाच्या माध्यमातून आणि गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटे यांच्या माध्यमातून आपण एक उपोषण घेतलं होतं आळंदीमध्ये. तर त्या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलं आणि खूप दिवसांचा गोसेवकांचा, गोरक्षकांचा खूप दिवसांचा संघर्ष आज महाराष्ट्र सरकारने आज यशस्वी पा केला आणि गाईला राजमाता हा दर्जा मिळाला. राजमाता दर्जा मिळाल्यानंतर सरकारने पन्नास पन्नास रुपये प्रति गोवंश प्रतिदिन असा अनुदान सुद्धाही घोषित केलं. या सरकारने अनुदान दिल्याबद्दल सरकारचं खूप खूप आभार. आणि सर्व मिलिंद भाऊ एकबोटे यांनी जे उपोषण केलं ते सक्सेस झालं. भाऊंचं बी खूप खूप आभार. जय श्रीराम, जय गोमाता.
आज आळंदीमध्ये एक अभिषेक पार पडला आनंद उत्सवमध्ये. त्याच्या मागचं मूळ कारण आहे की आपले गोवंशला राजमाता दर्जा मिळाला आणि त्याच्यामध्ये जे आपल्या आळंदीमध्ये आंदोलन करण्यात आलं तर त्याच्यामध्ये मुख्य आपले मिलिंद भाऊजी एक एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ते आंदोलन सक्सेस झालं. त्याबद्दल आज एक अभिषेक करण्यात आला, त्याबद्दल मिलिंद भाऊंचं मनापासून आभार मानतो. आणि तसेच आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आपल्याला प्रत्येक गाई गो गोमाता यांना पन्नास रुपये पर गायमाता अनुदान देण्यात आलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद करण्यात येतो. बस.
जय गोमाता, जय गो जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.